नमस्कार, मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आम्ही आता निघालोय मितूच्या बर्थडेची शॉपिंग करायला. आहे ना मितू? हा बघा बर्थडे बॉय बसलाय पुढे. काय घ्यायचं तुला? काय घ्यायचंय?
शर्ट आणि पॅन्ट.
शर्ट अजून?
पॅन्ट.
मितूच्या बर्थडेची शॉपिंग चालली आहे. मितूचा बर्थडे येतोय लवकरच आणि दिवाळीची पण खरेदी चालली आहे आमची थोडी थोडी. चला तर मग भेटूया थोड्या वेळानंतर. बघूया मी तुला कोणते कोणते कपडे आवडत आहेत ते. कालपासून मागे लागलाय, शर्ट घ्यायचंय, पॅन्ट घ्यायची, त्याचं तेच चाललंय. बघूया आपण आता थोडीशी खरेदी करूया.
इकडं पाऊस पडलेलाच नाही या साईडला.
आणि आमच्या इकडे पनवेलमध्ये भरपूर पाऊस पडला आहे आणि वारा वगैरे पण भरपूर आल्यामुळे लाईटा पण गेल्या सगळ्या पनवेलमधल्या पण. आता बघूया पनवेलमध्ये जर लाईट असेल तर ठीक आहे, नाही तर आम्हाला चक्कर मारून यायला लागणार आहे. अर्ध पनवेल बंद आहे, अर्ध पनवेल चालू आहे. लाइटिंग वगैरे कसल्या भारी भारी केल्यात लोकांनी बघा सगळ्या हॉटेल्सना वगैरे. आकाश कंदील वगैरे मस्त बघायला लावलेत. आपल्याला घ्यायचं आहे का हो? वाव, डेकोरेशन मस्त केलंय बघा. पनवेलमध्ये आल्यावरती असं वाटतं की दिवाळी आहे, येणार आहे लवकर, आहे की नाही? रांगोळीचे वगैरे स्टॉल लागलेत बघा, मस्त पंत्या वगैरे आहेत.
चांगलं वाटते.
इसके नीचे वो ब्लैक कलर की जॉगर्स है तो।
चार वाटी तांदळाचं पीठ, अर्ध्याला थोडंसं कमी तूप घेतलंय, दीड चमचा लाल तिखट, कसुरी मेथी चिमटभर घेतली आहे, चवीनुसार मीठ, सफेद तीळ दोन चमचे आणि चण्याची डाळ भाजके एक वाटीभर. आपण इन्स्टंट अशा तांदळाच्या पिठाच्या चकल्या बनवणार आहे. आता चण्याची डाळ आहे ना, ही आपल्या मिक्सरला फिरवून घेतली, आता ही चाळून घ्यायची बघा, थोडीशी जास्त बारीक नाही झालेली. आता ही चाळून घेऊया आपण. इथे पाणी कोमट करायला ठेवलं, तोपर्यंत आपण हे साहित्य सगळं एकत्रित करून घेऊया.
तर ही परत आपण जरा फिरवून घ्यायची मिक्सरला. तर हा चाळा आहे ना राहिलेला, आता बस करायचा, एवढंच घ्यायचं आपण. आणि हा मसाल्यामध्ये वगैरे वापरता येतो आपल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया, लाल तिखट आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असले तर टाकू शकता, नाही टाकले तरी चालतं. तीळ थोडे जास्त असले की चकलीमध्ये छान लागतात. आता हे तूप टाकून घेऊया. तुपाच्या ऐवजी बटर किंवा लोणी पण वापरू शकतो. ते चांगलं एकत्रित करून घ्यायचं. हिंग पण टाकू शकता, मी टाकलेलं नाही. चांगलं एकजीव करून घेऊया. आता हे चांगलं तूप एकत्रित लावून घेतलंय. आता आपण हे ना थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळून घेऊयात. कोमट पाणी घेतलंय. तुपाचीच वाटी घेतली पाणी घ्यायला. तुम्हाला तिखट थोडं जास्त हवं असलं तर तिखट वाढवू शकता. मी दोन चमचे तिखट टाकले. तर इथे मी ना दळून मळून घेते व्यवस्थित.
तर इथे बघा पीठ आपलं तयार झालं आहे. आपण जसं भाकरीला पीठ मळतो ना त्याच्यामध्येच मळायचं. तर आता हे आहे ना आपण थोडं दहा मिनटासाठी झाकून ठेवूयात. गेले अर्धा पाऊण तास झाले पीठ भिजतंय त्याला. पीठ छान मया तयार झाले बघा, मस्त मऊ पण झालं. तर आता याच्या आपण आहे ना याच्यामध्ये शेवग्यामध्ये पीठ भरून घेऊया. आणि आता त्याला ही बघा ही चकती लावली आहे चकलीची. तर याच्यामध्ये आता पीठ भरून आपण चकल्या पाडून घेऊयात. तर आता आपण ज्या चकल्या तळल्या तुम्हाला दाखवते कसल्या क्रंची वाटतात. हे बघा किती क्रंची झाल्यात बघा, गरम आहेत तरी पण. तर आपल्या इन्स्टंट आणि क्रंची चकल्या तयार झाल्यात बघा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की दाबा पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. तोपर्यंत बाय बाय.